महाराष्ट्रातील सारंगखेडा घोडे बाजारात 1000हून अधिक घोडे दाखल. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे येत्या 4 डिसेंबरपासून चेतक महोत्सव भरवला जाणार आहे. श्री दत्त जयंतीनिमित्त ही यात्रा भरते. येथील यात्रा ही पारंपरिक व ऐतिहासिक यात्रा ठरली, कारण तिला 350 वर्षाचा इतिहास आहे. सारंगखेडाची यात्रा ही घोडे बाजारासाठी संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यासारख्या युगपुरुषांनीही या यात्रेतून घोडे खरेदी केल्याचा इतिहास या यात्रेचा आहे. यावर्षी अरब राष्ट्राच्या पार्श्वभूमीवर अश्वांच्या विविध स्पर्धा भरवल्या जाणार आहे. सारंगखेडा यात्रा भरवला जाणारा चेतक फेस्टिवलमध्ये यंदा अश्वांच्या विविध स्पर्धा भरणार आहेत. यावर्षी चेतक फेस्टिवलमध्ये घोड्यांचा राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धकांना संधी देण्यात येईल. यंदा घोड्यांच्या स्पर्धेत पोल बेंडिंग, अश्वनृत्य स्पर्धा, अश्व रेस स्पर्धा, अश्वक्रीडा स्पर्धासह विविध प्रजातीतील अश्वांची सौंदर्य अशा स्पर्धा रंगणार आहेत. सारंगखेडा यात्रेत प्रसिद्ध असलेले अश्व देखील मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. 1000पेक्षा अधिक अश्व येथे दाखल झाले आहेत. घोडे बाजारात भारतातील विविध कानाकोपऱ्यातून घोडे खरेदी विक्रीसाठी दाखल होतात. प्रामुख्याने गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, कर्नाटक, केरळ, राजस्थान, महाराष्ट्रासह अनेक राज्यातील घोडे सारंगखेडा यात्रेत आणले जातात. 50,000पासून कोट्यवधी रुपये किमती असलेल्या घोड्यांची येथे खरेदी विक्री होते. दरवर्षी 3 कोटीहून अधिक रुपयांची उलाढाल यात्रेत होत असते. यावर्षी हा विक्रम मोडणार याची उत्सुकता अश्वप्रेमीमध्ये लागली आहे. यात्रेच्या नियोजनाला संपूर्ण तयारी झाली आहे. यात्रा 4 डिसेंबरपासून 21 डिसेंबरपर्यंत चालणारी सारंगखेडाची यात्रा व चेतक फेस्टिवल हे अश्वशौकीनांसाठी मेजवानीच ठरेल.